नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आज आपण बघणार आहोत सोयाबीनचे बाजारभाव. लातूर जिल्ह्यातील आजचे सोयाबीनचे बाजारभाव म्हणजे दिनांक 21 मार्च 2024. बाजार समिती जळकोट या ठिकाणी आवक 180 क्विंटल, कमीत कमी दर 4000, सर्वसाधारण आहे 4300, जास्तीत जास्त दर आहे 4600 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती निलंगा या ठिकाणी आवक 115 क्विंटल, कमीत कमी 4350 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आहे 4400 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 4500 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती औराद शहाजानी या ठिकाणी आवक 352 क्विंटल, कमीत कमी दर 4451, सर्वसाधारण आहे 4466, जास्तीत जास्त दर आहे 4481 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.